लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माझं नाव माझं चॅनलचं नाव मराठी विजन आहे. त्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. खुशखबरी आलेली आहे मित्रांनो, येत्या दोन दिवसात महाराष्ट्रातल्या सर्व या लाडके बहिणी योजनेच्या पात्र असलेल्या महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा कर पैसे जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता महिलांना चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. ही ब्रेकिंग न्यूज येत आहे की उद्यापासून सकाळीच पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंटद्वारा पैसे टाकण्यात येणार आहे. शिंदे सरकार पैसे टाकणार आहे. महिलांनो, आता चिंता करण्याची गरज नाही आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांना उद्यापासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यांच्या अकाउंटला पैसे जमा करण्यात येणार आहे. महिलांनो, ज्या महिलांचा अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झाला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळालेले नाही, अशा महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे मिळालेले नाही, त्यांना थांबावं लागलं होतं, अशा महिलांना आता त्यांची जर D B T आणि फॉर्म अप्रूव्ड असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यांच्या अकाउंटला सर्वात अगोदर पैसे टाकण्याचं काम सरकार करणार आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही आहे. पैसे टाकण्यास उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर सर्वात अगोदर महिलांनी त्यांची डी बी टी चेक करा, आधारशी बँक लिंक आहे का, नाहीतर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही. सर्वात अगोदर डी बी टी चेक करा, फॉर्म अप्रूव्ड आहे का, तुमच्या बँक अकाउंटची के वाय सी झालेली आहे का, ते सर्व जर डॉक्युमेंट क्लिअर असतील, सर्व जर प्रोसेस झालेले असतील तर तुमच्या अकाउंटला उद्या पैसे पडण्यास सुरुवात होईल. चौदा पंधरा तारखेच्या आत तुमच्या ज्या महिला आहेत पात्र त्या महिलांच्या अकाउंटला पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. ब्रेकिंग न्यूज हीच आहे. महाराष्ट्र लाडकी बहीन योजना, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एक ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वात अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. येत्या दोन दिवसात तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे पडणार आहे. मित्रांनो, महिलांना महिलांना चिंता करण्याची काहीच गरज नाही. मित्रांनो, फक्त चिंता करण्याची कोणाला गरज आहे तर ज्या महिलांनी डी बी टी केलेली नाही, त्यांची बँक आधारशी लिंक नाही, अशा महिलांना चिंता करण्याची गरज आहे महिलांना, कारण की तुमच्या अकाउंटला डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमची डी बी टी झालेली नसेल तर आत्ताच करून घ्या महिलांनो, त्याच्याशिवाय तुमच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा पडणार नाही. सरकार सर्वच प्रकारच्या महिलांना या योजनेचा लाभ देत आहे. मित्र मित्रांनो, महिलांना एक कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ झालेला आहे. अडीच कोटींचं म यांचं टार्गेट आहे गव्हर्नमेंटचं. जर तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला येत्या एक दोन दिवसात पैसे मिळून जाणार आहे. महिलांनो, चिंता करण्याची काही बाब नाही. चिंता करण्याची बाब फक्त डी बी टीवाल्यांना आहे, ज्यांनी ज्या महिलांची डी बी टी झालेली नाही अशा महिलांना चिंता करण्याची गरज आहे. आता बघूया कोणाला किती पैसे मिळणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेणार आहोत. तसं व्हिडिओ सविस्तर बघा, कोणाला किती पैसे मिळणार. आता ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे मिळून दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये प्रत्येकी दीड हजार महिना असे मिळून तीन हजार रुपये ज्या महिलांच्या अकाउंटला जमा करण्यात आले होते, आता त्यांना येत्या येत्या चौदा ते पंधरा सप्टेंबर म्हणजे उद्या किंवा परवा त्यांच्या अकाउंटला दीड हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. महिलांनो, तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. तुमचे बँक वगैरे सगळे लिंक तुमच्या अकाउंटला व्यवस्थित पैसे येतात. तुम्हाला फक्त वाट बघायची महिलांनो. तुम्हाला येत्या एक ते दोन दिवसात दीड हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. आता बघूया, ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये पैसे नाही मिळालेले आहे अशा महिलांना येत्या चौदा ते पंधरा सप्टेंबर रोजी तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहे. महिलांनो, तीन हप्त्याचे तीन टप्प्याचे, जुलैचे दीड, ऑगस्टचे दीड आणि सप्टेंबरचे दीड असे मिळून साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे महिलांनो. तर चिंता करण्याची गरज नाही महिलांनो. आता ज्या महिलांनी आत्तापर्यंत फॉर्म भरलेला नाही, ज्या महिलांनी एक तारखेच्या नंतर, अशा महिलांसाठी एक न्यूज आहे मित्रांनो. त्यांनी सर्वात अगोदर फॉर्म अप्रूव्ह झाला का ते बघून घ्या. त्याच्यानंतर तुमची आधार लिंक आहे का बँकला, तुमची डी बी टी आहे का, अशा महिलांनी करून घ्या जर नाही झालेली असेल तर. आता त्यांचीसुद्धा दीड हजार रुपये एक सप्टेंबरपासून ज्या महिलांनी फॉर्म भरलेले अशा महिलांना दीड हजार रुपये त्यांच्या अकाउंटला येत्या चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत जमा करण्यात येणार आहे. तर कोणत्याही महिलेला, ज्या महिला पात्र आहे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. सरकार सर्वांनाच पैसे टाकणार आहे. सर्वच महिला ह्या या योजना योजनेचा लाभ घेणार आहे मित्रांनो. फक्त महिलांना त्यांचे जे काही कागदपत्र व्यवस्थित आहे, त्यांचे जे प्रोसेस, त्यांचे जे डॉक्युमेंट, ज्यांचे डी बी टी वगैरे सर्व क्लिअर असल्याशिवाय सरकार पैसे टाकत नाही. सर्वात अगोदर पैसे जर तुम्हाला मिळवायचे असेल तर महाराष्ट्र राज्याची महिला पाहिजे, फॉर्म अप्रूव्ड पाहिजे, दुसरं तुमच्या बँकची के वाय सी झाले पाहिजे, तिसरं तुमची बँकची डी बी टी झाली पाहिजे. तर येत्या चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहे. सकाळपासून चौदा सप्टेंबरला पैसे टाकण्याचा प्र प्लॅन झालेला आहे, ते प्रयत्न आहे. मुख्यमंत्री सोलापूरच्या कार्यक्रमात तिथे दाखवणार आहे, तिथे त्या तेव्हापासूनच सुरू होणार. ज्यावेळेस कार्यक्रम सुरू होईल त्यावेळेसपासून तुमच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे महिलांनो. ही अत्यंत खुशखबर आहे महिलांनो तुमच्यासाठी. येत्या दोन दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. चिंता करू नका, घाई गडबड करू नका, वाट बघा फक्त दोन दिवसाची, तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार जर तुम्ही पात्र असाल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, असं सरकारचा नियम आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर तक्रार करायची असेल, जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला डायरेक्ट कमेंट करा. मी निश्चितच तुमचं जी काही तक्रार आहे ती सोडवण्याचा प्रयत्न करीन. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करील. महिलांनो, सर्वात अगोदर माझ्या अकाउंटला फॉलो करा, माझ्या आय डीला फॉलो करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा महिलांनो. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला डायरेक्ट कमेंट करा. धन्यवाद.